आज आपण नाचणीच्या पापडापासून एक छान चटपटीत असं स्टार्टर तयार करणार आहोत. हॉटेलमध्ये गेल्यानंतर हे स्टार्टर खूप महाग असतं. घरामध्ये आपल्या घरामधल्या साहित्यापासून झटपट आपल्याला हे छान असा क्रिस्पी masala papad तयार करता येतो. उन्हाळ्याच्या दिवसामध्ये आपण भरपूर नाचणीचे पापड जर तयार करून ठेवलेले असतील किंवा मार्केटमधनं नाचणीचे पाकिटं मिळतात, ते जर आपण घरात आणून ठेवले असतील तर आपण अशा पद्धतीचा masala papad तयार करू शकतो. स्वागत आहे आपल्या सर्वांचं Creative Bites या आपल्या यूट्यूब चॅनलवर. आता मी एक पापड तुम्हाला गॅसवर भाजून दाखवते. गॅसवर हा पापड असा भाजला तरी पण चालतो किंवा ज्यांच्याकडे ओव्हन आहे त्यांनी एका वेळेला 4 पापड ओव्हनमध्ये फक्त 5 मिनिटामध्ये भाजले जातात. पण गॅसवर जर भाजायचं असेल तर अशा पद्धतीने भाजू शकता. जास्ती कार्बन आलं नाही पाहिजे, करपला नाही पाहिजे, अशा पद्धतीनं पापड भाजायचा आहे. आपण उन्हाळ्याच्या दिवसामध्ये कुठले कुठले पापड तुम्ही तयार केलेले आहेत त्या सर्वच पापडांपासून अशा पद्धतीचा masala papad तयार करता येतो. नाचणीची भाकरी, उपीट आपण नेहमी करत असतो, पण सारखं सारखं तेच तेच पदार्थ खाऊन जर कंटाळा आला असेल आणि काहीतरी चटपटीत खायची इच्छा असेल तर अशा पद्धतीचं नाचणीचा masala papad तुम्ही तयार करू शकता. आता आपण गॅसवर भाजल्यामुळे अशा पद्धतीचं कडा थोड्या करपलेल्या आहेत त्या काढून टाकायच्या आहेत आणि मी बाकीचे जे पापड आहेत ते ओव्हनमध्ये भाजलेले आहेत. ओव्हनमध्ये झटपट बनतात आणि जो काळा कलर गॅसवर आला आहे तो बिलकुल येत नाही. आपण मसाल्या पापडसाठी लागणाऱ्या सर्व साहित्यांची तयारी करून घेतली आहे. कांदा, टोमॅटो बारीक कट केला आहे. हे ओव्हनमध्ये भाजलेले 3 पापड आहेत आणि रेग्युलर आपलं गॅसवर भाजलेला एक पापड आहे. कांदा, टोमॅटो, काळं मीठ, लाल तिखट आणि फरसाण घेतला आहे. त्याच्याऐवजी तुम्ही बारीक शेवसुद्धा घेऊ शकता. आता माझ्याकडे बारीक शेव नव्हती म्हणून मी बारीक फरसाणचा वापर केला आहे. चला तर तयार करूया masala papad. त्यासाठी आता आपण प्रत्येक पापडावर बारीक चिरलेला कांदा छान असा भरभरून घ्यायचा आहे. भरपूर कांदा घालायचा. तुम्हाला जर कांदा आवडत नसेल किंवा कांदा खात नसाल तर नुसता टोमॅटो किंवा तुमच्याकडे जी भाजी अवेलेबल असेल, गाजर, ढबू मिरची, तीसुद्धा तुम्ही बारीक करून पापडावर टाकू शकता. त्यामुळे आणि पापडाची पौष्टिकता पण वाढते. अशा पद्धतीने आपण सर्व कांदा घातला आहे. आता टोमॅटो बारीक कट केलेला टाकतोय. ओव्हनमध्ये आपण जेव्हा पापड भाजतो तेव्हा तो पापड जास्ती वेळ कुरकुरीत राहतो गॅसवर भाजलेल्यापेक्षाही आणि सर्व बाजूनी भाजला जातो. गॅसवरचा पापड कधी कधी थोडाफार इकडे तिकडे कच्चा राहतो, पण ओव्हनमध्ये सर्व बाजूनी पापड छान भाजला जातो आणि खूप टाईमपर्यंत क्रिस्पी खुसखुशीत राहतो. आता आपण फरसाण घालायचं आहे. फरसाण हा ऑप्शनल आहे, नाही घातला तरी पण चालतो. म्हणून मी 2 पापडवर फरसाण घालणार आहे आणि 2 पापड वर फरसाण न घालताच आपण खाणार आहोत. म्हणजे आपल्याला फरक लक्षात येतो टेस्टमध्ये काय किती फरक पडतो ते.
आता सर्व आपलं टाकून झालेलं आहे. आपण आता लिंबू पिळायचं आहे. लिंबू अर्धा लिंबू घेतला आहे. 4 पापडांना अर्धा लिंबू मला पुरेसा झाला. आता याच्यावर आपण लाल तिखट आणि मिठाचा वापर करणार आहोत. हे लाल तिखट किंचित भुरभुरायचे सर्व पापडांवर. मी आता याच्यावर काळं मीठ घालणार आहे. काळं मिठाच्या ऐवजी रेग्युलर मीठ घातलं तरी पण चालतं, पण काळ्या मिठाला थोडीशी वेगळी छान टेस्ट असते. तुम्ही याच्यावर चाट मसालासुद्धा वापरू शकता. मी आता नाही वापरत आहे. घरामधल्या साहित्यापासून आपण झटपट अशा पद्धतीनं हा मसाला पापड तयार केलेला आहे. एकदम छान चटपटीत लागतो आणि कमी वेळेत बनतो. फक्त कांदा आणि टोमॅटो तेवढा बारीक चिरायचा आहे, म्हणजे खायला एकदम मार्केटमध्ये हॉटेलमध्ये तुम्ही गेल्यानंतर जसा आपण मसाला पापड मिळतो तसा मसाले पापड आपण घरात तयार करू शकतो.
मग आवडली का तुम्हाला नाचणीच्या मसाला पापडची रेसिपी? आवडली असल्यास आपल्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. आणि नाचणीपासून आपल्या चॅनलवर आपण वेगवेगळे व्हिडिओ तयार केलेले आहेत, ते पण नक्की बघा. आणि 4 वाजता चहाबरोबर किंवा जेवताना हा पापड तयार करा आणि कसा झाला ते कमेंटमध्ये सांगा. Thank.